नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आम आज आपण इथं आमच्या घरी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आज रथसप्तमी आहे, त्यानिमित्त आज शेवटचा दिवस आहे हळदी कुंकासाठी. तर मस्त असा मी हा हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर त्याची ही तयारी केलेली आहे. बघा इथं आपण छोटीसं का होईना हे मी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे मस्त असं. इकडं आपण हे वाणासाठी ह्या बरण्या मी आणलेल्या आहेत छान अशा. आणि ह्याच्यामध्ये मी अंजली किचनचे हे स्टिकर टाकलेले आहेत की जे जे करून प्रत्येक महिलेला कळेल की माझं हे युट्यूब चालू आहे, सबस्क्राईब करा वगैरे असं मी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपण महिलांना देण्यासाठी छान असे हे पदार्थ आणले, छोटे मिनी समोसे आणलेले आहेत, केळी आणलेले आहेत मी. अशा पद्धतीने ही अगदी घरगुती साध्या सुध्या पद्धतीने सिंपल पद्धतीने आपण ही मस्त अशी तयारी केलेली आहे. बाहेर दाराच्या रांगोळी पण माझी छान आहे, रांगोळी पण छान अशी आपण दारात काढलेली आहे. असं मस्त असं आनंदाचं वातावरण आहे आजचं माझ्या. तर इथं बघा आज हळदी कुंकाचा कार्यक्रम छान असा ठेवलेला आहे आणि हळदी कुंकाला आज सगळ्या माझ्या सोसायटीतल्या मैत्रिणी आलेल्या आहेत. तर हळदी कुंकू मस्त माझं चालू आहे अगदी आनंदामध्ये. हळदी तू हळदी कुंकू लावेल ना. तर इथं बघा छान असं मस्त हळदी कुंकू चाललेलं आहे, घाई गडबड चालू आहे, स्वयंपाकाचाही टाइम झालेला आहे. आता पटकन आपण मी आज पदार्थ जो बनवणार आहे अगदी तो आपण आज डाळ ढोकळीचा पदार्थ बनवणार आहे. घाईच्या वेळेला पटकन होणार आणि छान असा चवदार असा मस्त तूप टाकून आज मी हा पदार्थ बनवणार आहे. तर मस्त हा कार्यक्रम आपला छान चालू आहे. तर साधारण नऊ साडेनऊ वाजतील, त्यामुळे आपण हा पदार्थ आज निवडलेला आहे. तर आपण इथं आता रेसिपीला सुरुवात करतोय. तर इथं बघा मी एक तुरीची डाळ एक वाटी भरून घेतलेली आहे आणि एकदम छोटी वाटी भरून आपण इथं ह्या आकाराची मुगाची डाळ घेतली. मुगाच्या डाळीमुळे जरा आपली जे डाळ फळी म्हणजे डाळ ढोकळी करणार आहे ती चवीला छान लागते. तर आपण या दोन्ही डाळी घेतलेल्या आहेत. कुकर इकडे गरम व्हायला ठेवलेला आहे, आपण पाणी ठेवले कुकरमध्ये. आता हा डबा घेतलाय आपण.
डाळ मिक्स केली आपण, ही धुवून कुकरला लावू. बघू शकता तुम्ही, डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली, दोन्ही डाळी मिक्स केलेल्या आहेत आपण. तर ह्याच्यामध्ये टाकू आपण थोडीशी हळद, एक पाव चमचा हळद टाकली आपण आणि हिंग पाव चमचा. यामध्ये टाकूया पाणी. शिजण्यापुरतं आपण साधारण एक ग्लासभर पाणी टाकलेलं आहे. कुकर इकडे आपला गरम झालेलाच आहे. कुकरमध्ये पण आपण इथं पाणी टाकलेलं आहे. आता आपण डबा ठेवूया आणि तीन शिट्ट्या कुकरच्या आपण करून घेऊया. बघू शकता कुकर आपला इथं आपण गॅसवर ठेवलेला आहे. डाळ आपली शिजतीये. आता आपण इथं पीठ मळून घेऊया. तर इथं मी एक मोठी वाटी भरून आपण इथं गव्हाचं पीठ घेतलंय आणि एक चार चमचे फक्त इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, राईचं पीठ, थोडंसं मीठ लागणार आहे आणि पाणी. आता हे पीठ मी आहे ते छान असं मळून घेते. त्यामध्ये टाकून बेसन आणि मीठ, थोडं पाणी टाकून आता आपण ही कणिक मळून घेऊया. तर इथं बघू शकता पीठ आहे ते मळून झाले. याच्यावर थोडंसं आपण इथं तेल टाकूया. तेल टाकून ह्याला आपण असं मौसत करून जरा एक पाच दहा मिनिटं व्यवस्थित झाकून ठेवूया. पीठ छान मळून झालेलं आहे. तर ह्याला मी इथं झाकून ठेवते एक दहा मिनिटं. तर इथं आपली आता डाळ झालेली आहे. तीन शिट्ट्या करून आपण डाळ छान शिजवून घेतलेली आहे. कुकर पण थंड झालाय. तर अशा प्रकारे आपली डाळ मस्त शिजून झाली. डाळ आपली छान अशी शिजून झाली. आता आपण इथं डाळीला पहिली फोडणी देऊन घेऊया. गॅस चालू करते मी. एक खोलगट छान अशी कढई आपण ठेवलेली आहे. तुम्ही इथं तुपाची फोडणी देऊ शकता, तेलाची देऊ शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही. तापलेली कढईमध्ये टाकते मी तेल. साधारण एक पळी आपण इथं तेलाची टाकलेली आहे. तापले की ह्यात टाकू आपण लसूण. लसूण थोडा जास्त प्रमाणात टाकलाय. त्यानंतर आपल्याला लागणारी मोहरी, मोहरी जरा थोडीशी टाकते मी. जिरं, हिंग आपण इथे डाळीत टाकलेला आहे, पण फोडणीमध्ये पण थोडासा आपण दोन चिमूट हिंग टाकूया. दोन मिरच्या टाकूया आपण. सगळं छान आपली फोडणी परतली की ह्यामध्ये टाकू आपण. जरा लसूण लाल होईपर्यंत थांबूया. लसूण चांगला लाल झाला, ह्यात टाकते कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की आपण ह्यात टाकूया टोमॅटो एक अर्धा चिरून. टोमॅटो आता थोडा मऊ होईपर्यंत आपण इथं परतून घेतोय. इथे बघू शकता तुम्ही टोमॅटो आपला छान असा मऊ झालेला आहे मस्त असा. आता ह्याच्यात टाकू आपण थोडीशी हळद. हळद मी फोडणीत पण टाकलेली, पण अगदी किंचित अशी मी थोडीशी, अगदी दोन चिमूट फक्त इथं आपण हळद टाकतोय एवढीच.
आता हे सगळं चांगलं छान परतून झालेलं आहे आपलं. आता ह्यामध्ये टाकू आपण जी डाळ आपण शिजून घेतली ती. त्यानंतर आता डाळ आपली खूपच घट्ट आहे, त्यामुळे ह्याला लागणार आहे आपल्याला पाणी. तर आपण ह्यामध्ये एक ग्लासभर पाणी ओततोय. तर अशा पद्धतीने आपण ही ढोकळीची डाळ तयार केलेली आहे छान अशी. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. गॅस थोडा आपण मोठा करूया. आणि आता हे वरण आपल्याला उकळून घ्यायचंय. तर वरण उकळेपर्यंत आपलं हे आपण इकडं ढोकळ्या तयार करायला घेऊया. छान भिजलेले आहे. आपल्याला इथं अशा पातळ अशा चपात्या लाटून घ्यायच्या. अशा आपण मध्यम साईजचे हे पिठाचे उंडे घेतलेले आहेत. त्याला लागणार आहे आपल्याला कोरडं पीठ. पातळ अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची, कारण जेवढी पातळ आपण ही चपाती लाटून घेणार आहे तेवढं आपले जे डाळ फळे ते आपलं छान लागतं खाताना आणि व्यवस्थित शिजलं जातं. सुरीने आपण इथं कट करून घेऊया. पद्धतीने मी एकदम पातळ असे कट करून घेतलेले आहे. खूप असे आम्ही पातळ केलेले आहेत ह्या ढोकळ्या. इकडे वरण आपलं उकळले. आता वरणामध्ये आपण इथं एक एक सोडून देऊया. जसं वरण उकळते तसं तसं आपण एक एक इथं चपाती लाटून कट करून ह्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे बरोबर उकळत्या वरणामध्ये हे छान शिजलं जातं. आता अशा प्रकारे सगळ्या पोळ्या मी लाटून त्यामध्ये कट करून टाकून देते. तर इथं बघू शकता आपली डाळ ढोकळी इथे मस्त झालेली आहे. एकदम छान असे सगळं आपलं हे या ढोकळ्या करून टाकल्यात, त्या छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण इथे गॅस बंद करून टाकतोय लगेचच. वरून टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि गॅस बंद करून टाकतो. इथं बघू शकता आपली जे डाळ ढोकळी ती छान शिजलेली आहे. आता इथं आपण गॅस बंद करून टाकतोय आणि लगेच आपण इथं वाढायला घेऊया.
तर इथं बघू शकता मस्त गरम गरम अशी हवी आपलं डाळफळ तयार झालेले आहे. ह्याच्यावर टाकू आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर ताजी ताजी अशी, आणि वरून टाकूया आपण छान असं तूप. मस्त तूप टाकून आपली डाळ ढोकळी तयार झालेली आहे संध्याकाळच्या जेवणाला. तर खूप मस्त झाली. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम होता, थोडा उशीर झाला म्हणून पटकन आणि पोटभरीचा असा आपण चपाती आणि भाजी हे दोन्ही मिळून आपल्या पोटात जातं आणि आपलं पोट छान भरतं. छान अशी रेसिपी झालेली. तर थोडी आपण याची जरा टेस्ट बघूया कशी झाली आहे. गरम आहे खूप, अगदी मस्त अशी छान अशी एकदम चविष्ट एकदम भारी ब्राह्मणी पद्धतीची मी इथे डाळ ढोकळी म्हणजे डाळ डाळ फळ तयार केलेले, मस्त तूप टाकलेले आहे भरपूर असं घरचं मी, आणि चवीला एकदम टेस्टी आहे. आणि शिवाय ह्याच्या ह्यानी जरी तुम्ही रात्रीच्या जेवणात जरी हे जरी हे बनवलं, उशीर जर होत असेल तुम्हाला स्वयंपाकाला, तर तुम्ही पटकन हा पदार्थ बनवू शकता आणि त्यांनी पोट पण छान भरतं, रात्रीची छान झोप येते, भूक वगैरे काही सकाळपर्यंत लागत नाही. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.